नमस्कार दर्शको, आज आपण सोलापूर मतदारसंघातील मंगळवेढा तालुक्यातील पाटकळ या गावी आलो आहे. खासदार कोण असावा यासाठी आपण पाटकळ या ग्रामस्थांचे काय आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. चला तर पाहूया आपण काय म्हणते. नमस्कार, काय नाव आपलं?
धर्मराज बाबुराव मोरे.
बरं, खासदार किती इलेक्शन लागलंय?
हो होय लागलंय.
काय वाटतं तुम्हाला, खासदार कोण असं वाटतंय?
काय दोन वेळा भाजपला दिलं, आमचं सगळं वाटोळ करून ठेवलं. यावेळेला आम्ही बदल करायचा असं चालला विचार.
होय.
हो.
काय मी त्यांचे काय काम पहिले?
कायच कायच दावलं नाही. खासदार एकदा निवडून गेलो पुन्हा 5 वर्षांनी बघायला मिळत नाहीत.
होय.
हो.
बर, मग शेतकऱ्यासाठी मोदी सरकारच्या स्कीमा भरपूर आहेत त्याची.
आहेत, पण त्यांनी जर त्यात हातभार गावला असता तर आणखी तालुका जिल्हा सुधारला असता ना.
शेतकऱ्यासाठी काय सरकार
काय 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 नाही. आमचं व्यापारी व्यापार
गाव तर हे असतं न बाबा, हे भाजपच यायला पाहिजे यावेळेला.
होय.
हा, मोदीच पंतप्रधान व्हायला पाहिजे.
भाजपच यायला पाहिजे. बरं, मग आपल्यात खासदार कोण असं वाटतंय?
खासदार मग ह्याचा काय द्यायला का भाजपचा?
प्रणिती शिंदे आहेत.
प्रणिती शिंदे तर नकोच आहे आम्हाला.
बर, राम सातपुते, भाजपचे राम सातपुते.
हा, सातपुते पाहिजेत.
बर बर.
हा.
काय त्यांची काम?
कोण आहे?
खासदार खासदार कोण होते माहित आहे का तुम्हाला आता?
शेतकरी ते महाराज हो. महाराज होते.
होय.
पण आता खासदार लय गाव असते ते इकडे कुठे येणार हो?
हा.
नाही आले. पण मोदीने काय तर कामं केलेत का नाही?
होय.
हा, म्हणून मोदी एकदा पंतप्रधान व्हायला पाहिजे.
या या या, पुढे या, पुढे या, पुढे या या. काय नाव आपलं?
बाळू सावंत.
बर, कोण खासदार असं वाटतंय?
नाही, ह्या वर्षी बदल करावा वाटतंय.
कोण बदल? आता राम सातपुते भाजप कोण आहे ते, प्रणिती शिंदे काँग्रेस कोण आहे?
आम्ही आता या बाजूला आहे.
आता या बाजूला कशासाठी? काय त्यांचं काम काय का बदल कशासाठी?
करतील काय तर.
अहो, भाजप सरकारनं बरेचसे आता निध्या दिली त्या शेतकऱ्यासाठी आता.
निधी देऊन काय करायचं? कुठं दिले त्या?
अहो, शेतकऱ्यासाठी 6,000 रुपये पेन्शन दिली की भाजप सरकारनं, घरकुल दिले ते, स्वच्छ धान्य, स्वस्त मोफत धान्य दिले ते.
हा, येतंय कुठलं?
हा.
माल पिकला का दर कमी, माल कमी झाला का दर वाढव, व्यापार लाईनच चालू आहे यांची.
हा. होय.
मग काय?
बर बर. खासदार की इलेक्शन लागलंय, भाजप कोण राम सातपुते आहेत आणि प्रणिती शिंदे पंजाब कोण आहेत?
लागू दे. होय. मग पंजाबला टाकणार आहे.
पंजाला.
पंजाबला ना, पंजाबला.
नव, हे पंजाबला टाकणार.
होय.
होय, मग काँग्रेसला टाकणार आहे.
आपण भाजपच्या आता बरेच स्कीम आहेत.
काय करायचं ते साध यायचं आणि हिचं चाललं.
होय.
माझं दूध आहे 100 लिटर.
आणि 5 रुपये अनुदान दिले की.
कवा दिलं या?
हा.
नुसतं कागदावर आहे.
होय.
कागद काढू करून गेलो.
होय, म्हणजे अनुदान मिळत नाही.
मिळत नाही.
होय.
मग 100च आहे. बाळासाहेब थोरात ज्या वक्ताला दूध एकाच मंत्री होता तेव्हा आम्ही दर 38 घेत होतो.
हा.
आज 25 नाही.
हा.
लिटरला 12 रुपये कमी झाले, 1200 आमचं कोण भरायचं?
7 रुपयाला
पेन्शन चालू आहे
उन्हाळ्याची पेन्शन 6,000 मग काय जातो महिन्यात ते 7,000 जाते दुधाचं आणि त्याचं 6,000 वर्षात करून लागायचं आम्हाला.
होय.
त्याला टाकत नाही मत आम्ही.
होय.
आम्ही काँग्रेसला टाकणार.
बर बर मग आता तुम्ही काँग्रेसला मतदान करायचं?
करणार.
बर बर. नमस्ते, काय नाव?
दामाजी निंबाळकर.
बर.
काय झाले तुम्हाला सांगू का, या महाराष्ट्रात 37 38 राज्य आहेत महाराष्ट्र देशातली, एवढ्या महाराष्ट्रात एवढा चिखल झालाय राजकारण महाराष्ट्रात. विचारून तुम्ही विचारून आम्ही
काय नाही, चिखल म्हणजे काय?
नाही नाही, एक सांगू तुम्हाला, 2 मिनिटं ऐका, मी 2 मिनिटं बोलतोय ती खरंच बोलतोय.
हा, बोला.
आम्ही प्रणिती शिंदे या माग जाहीरपणे आम्ही माग आणि ह्या गावातनं 500 लीड आम्ही देऊ.
बर, कुठल्या गावात?
पाटकळ मधनं.
पाटकळ मधनं.
500 लीड.
बर बर बर.
काय कटाळी जनता हो.
होय.
मोदीला कटाळी नाही, पण खाल्ल्या लेवलला राजकारण कसं चाललंय हे तुम्हालाही माहित आहे. आम्ही तुम्हाला सांगू नये आणि तुम्ही ऐकू नये.
आता निधी आता आपल्या
काय निधी काय पेठवा आमच्या उशाला ठेवा, मरताना मरताना आमच्या उशाला ठेवा निधी.
आमदार आपलं खासदारच आहे.
काय नाही, आमदार नाही खासदार नाही, आम्हाला काय घेणं देणं नाही.
आमदार
आमचा पण शिंदे हाताचा पंजा.
बर बर बर. नमस्ते महाराज, जय हरी. या इकडे. जय हरी.
बोला.
कोण खासदार वाटतं म्हणजे बरा वाटतं तुम्हाला?
काय?
खासदार भाजपचा बरा का काँग्रेसचा बरा?
आता काँग्रेसचा बरा आहे.
होय.
कारण दोन खासदारांनी काहीच काम केलं नाही.
होय.
पूर्ण जिल्हा पूर्ण महागात
अहो, महाराजाचं का आता महाराज एवढं मोदीकडे बघून मतदान केलं, 5 वर्ष त्यांनी सत्ता भोगली.
नाही नाही, आम्हाला त्यावेळेस ताईला खूप मतदान करायचं आहे. कारण आम्ही ज्या मोदीला आम्ही मेसेज पाठवला होता की तुम्ही 2 खासदार दिला, त्यांनी गावाला 1 टक्काही 10 पैसे कुठलाही निधी आला नाही. कारण मोदीला बघून करणार, मोदीला बघून आम्ही मागे चाललो.
होय.
हा, कारण ह्या वेळेला मोदीला आम्ही बघत नाही, आम्हाला उमेदवार पाहिजे, काम करणार माणूस पाहिजे.
बर.
काय मोदी मोदी करून काय करायचं आहे? कारण आम्हाला परत संविधान वाचवायचं आहे. काय त्यांनी नोटबंदी केली कोणाला नाही विचार करता. काय हा बरेच काय गोष्ट केली ती जीएसटी वाढवली.
करायसाठी तर नोटबंदी केली.
अहो मीटरला जीएसटी लावली, जीएसटी मीटर सुद्धा जीएसटी लावली.
होय.
काय मग गोरगरीब काय करायचं? एक बार तुम्ही सोन्याला जीएसटी लावा, गाडीला जीएसटी लावा, मोबाईल जीएसटी लावा, पण जे खान्य धान्य आहे, जे पोट गोरगरीबाला जे अन्न खात आहे त्याला जीएसटी नको आहे ना.
बर.
तुम्ही आता मीटरला जीएसटी लावाला तर कसं चालणार? आणि अंबानीचं 1600 कोटी रुपये तुम्ही माफ केलं, शेतकऱ्याला माफ करा काय अडचण नाही. हा
बर. आता खासदार कोण असावं म्हणताय?
आम्हाला प्रणिती शिंदे, आम्हाला शिंदे आहे.
प्रणिती शिंदे.
नमस्ते.
नमस्कार साहेब.
या इकडे थोडं. नाव सांगा आपलं.
परमेश्वर शेदा वाघमोडे.
बर.
माजी ग्रामपंचायत सदस्य पाटकळ.
बर.
बोला की.
कोण खासदार असं वाटतंय तुम्हाला?
खासदार जनतेच्या हिशोबानं आणि या महागाईच्या हिशोबानं प्रणिती शिंदे यायला पाहिजे असं आमचं मत आहे.
होय. बर.
आणि आमच्या सर्वसामान्य काय केले सांगा की?
मोदीने लय विकास केलाय.
पेन्शन चालू केलं शेतकऱ्याला.
मोदीने पेन्शन 2000 चालू केले. 70 रुपयाचं पेट्रोल 110 रुपये केलंय. 80 रुपयाचं डिझेल 105 रुपये केलंय. आणि असं झालंय, माझ्या गोरगरीब शेतकऱ्याचं दूध 40-42 रुपयावर होतं, 25 रुपयावर आणलंय.
अनुदान 5 रुपये मिळत नाही का?
कुठं आहे?
जाहीर केले का?
कुणाला दिलंय सांगा की.
बर, म्हणजे मिळत नाही म्हणायचं.
तुम्ही असं दाखवा की आम्हाला.
नाही मिळत नाही का?
कुठं दाखवा की. तुमच्या शासनानं तुम्हा शेतकऱ्याला कुठं अनुदान दिलंय असं GR दावा. आणि त्या GR मध्ये माझ्या पटकाचा एक जर सुज्ञ शेतकरी असेल आणि माझा असा बापजादा कोण असेल तर आम्ही मोदीचं पाय धुवून पाणी पिऊ.
बर बर
परंतु मोदीने काय केलंय माहितीये का? 70 वर्षात खायचं तेल 70 रुपये होतं, त्या तेलाला 140 रुपये लावलं. आणि महाराष्ट्रात एक सेकंद थांबा ना तुम्ही.
बोला बोला तुम्ही बोला तुम्ही बोला.
मोदीनं काय केलं, 110 रुपयेचं जी विषय होता ती 220 ला नेला. आपल्या भारतावर ज्या वेळेस मोदी सरकार यायच्या आधी $70 मिलियन कर्ज होतं, त्याचं आज $205 मिलियन कर्ज झालंय. नोटबंदी केली, 700 लोक मेले, त्याला जबाबदार कोण? नोटबंदी करताना तुम्ही जनतेला थोडी तर माहिती द्यायला पाहिजे होती. माझी आया बहिणी, म्हातारी माणसं, ज्येष्ठ सगळी लोक मेली, अशी 700 लोक मेली. नोटबंदीतनं फायदा कोणाला झाला?
अदानी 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 अदानी
जनतेला झाला का? त्याच्या 5 लोकांना झाला. अदानी, अंबानी, अजून त्याची विजय मल्ल्या बेले पळून गेले लोक, ही मोदीची लोक होती, यांना झाला.
अदानी,
परंतु आमचं एक जनतेचं म्हणणं असं आहे, जनतेचं म्हणणं असं आहे की माझ्या जनतेला, माझ्या गोरगरीब शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव पाहिजे आहे, स्वामीनाथन आयोग पाहिजे आहे, माझ्या 24 गावाला पाटानं पाणी पाहिजे आहे. जोपर्यंत तुम्ही पाटानं पाणी देत नाही तोपर्यंत कायमस्वरूपी दुष्काळी जाहीर केलं पाहिजे.
पाणी आणले म्हणून जाहीर केलं.
कुठं आहे तुमचं पाणी? आम्ही मरायला लागलोय, दाखवा आम्हाला. नाही हो, माझ्या 24 गावाला तुम्ही पाटानं पाणी द्या. तुम्हाला देणं होत नसेल तर सरकारच्या कोट्यातनं तुम्ही नाचणाऱ्या बायाला पैसे देताय, ती माझ्या शेतकऱ्याला देऊन माझा ही 24 गावं कायमस्वरूपी दुष्काळी जाहीर करा, असं या जनतेचं ना आमचं गाववाल्याचं म्हणणं आहे. आणि 24 गावापैकी ही गावाची हेच आहे पटकळ. ह्या पटकळातनं सगळे काय ह्याच्या आधी झालेलं क्रांतिकारी निर्णय झाल्यात आणि ह्याच्या आधीच क्रांतिकारी निर्णय आहे तर ही पहिल्यापासनं पटकळ बंद झाल्यात. बीजेपीला निवडून आणण्यासाठी सुद्धा पटकळातनं एल्गार पुकारला, विजयदादाला पाडायसाठी सुद्धा पुकारला आणि आता विजयदादाच्या पुतणीला आणायसाठी सुद्धा इथनंच पुकारलाय. माझ्या तुतारी आणि सोलापुरात हात ही येणार आहे. ही जनतेचं मत आहे, माझं एकट्याचं नाही, हे सगळ्या गावाचे.
नमस्ते.
नमस्ते.
काय नाव?
रमेश लक्ष्मण अवताडे.
बर, आता इलेक्शन चालू आहे खासदारकीचं.
चालू आहे.
काय वाटतं तुम्हाला, कोण खासदार असं वाटतं?
खासदार आता पहिल्यापासून आम्ही भाजप शिवसेनेचे, पण आता बदल करायचा, प्रणिती शिंदेला निवडून आणायचं.
बर बर, आता विकास नाही का? भाजपचा विकास आहे का?
काहीच विकास नाही. 10 वर्षात 10 वर्षात दोन्ही खासदार इथनं निवडून गेलं, त्यांनी तोंड सुद्धा दावलं नाही.
चालू आहे. होय.
खासदार कसला आहे तो कोणाकोणाला माहित सुद्धा नाही.
आता भाजप सरकार म्हणते की 400 पार म्हणते की.
400 पार त्याचं ते म्हणत असेल, पण जनता म्हणत नाही ना.
होय.
जनतेनं म्हणलं पाहिजे. त्यांनी स्वतः म्हणून काय फायदा आहे त्याचा? स्वतः म्हणून काय फायदा आहे? ह्या जिल्ह्यात आमच्या खासदार आता प्रणिती शिंदेच होणार. दुधाचा दर 40चा 25 वर आणला. आता इथं व्यवसाय जनावराशिवाय आमच्या गावात सगळा व्यवसाय जनावरावर आहे. आणि जनावरवाले आता चित मारली ती या 6 महिन्यात. अनुदान नुसतं कागदावरच जाहीर केलंय,
हे अनुदान मिळत नाही,
मिळलंच नाही. मग यांना निवडून देऊन तर आमचा काय फायदा आहे?
आपले लोकप्रतिनिधी कमी पडत असं वाटतंय का तुम्हाला? काय शासन?
शासनच बरोबर नाही. काँग्रेसच आम्हाला काय सुद्धा केला नाही.
विकास गावचा
भवानी.
काय विकासच केला नाही, काहीच केला नाही. विकास केला असता तर मोदीनं तर मग मोदीला लोकांनी सोडलंच नसतं. पण विकासच नाही. ही गावं इकडे वरपळून मारायला लागली.
इकडे दावा कॅमेरा एकटाच जा म्हणते.
पण नोकऱ्या बी नाही ते नाही त्या पुन्हा पण या गोरगरिबांचं राखेल बंद केलं.
दार लावला, दार लावला जनतेचा.
लोक कुठं तर परगावला जाऊन शिकत होते, टूवर भाजून काय तर खात होते, ती राखेल सुद्धा बंद केलं मोदी.
मग आता काय करायचं म्हणताय?
आता प्रणिती शिंदेला निवडून द्यायचं.
बर, नमस्कार.
नमस्कार, बोला.
खासदारकी इलेक्शन लागले, काय करा वाटतंय तुम्हाला? खासदार कोण असं वाटतंय? भाजपचा का काँग्रेसचा?
आतापर्यंत काँग्रेस आणि राष्ट्रवादी असे अनेक पक्ष निघालेत आणि इलेक्शन वगैरे एक ही तर चालतंयच. कुठल्याही पक्षाचा कोणी येणार आणि कोणी ते स्थान आहे म्हणल्यावर तिथं स्थानापन्न तर होणार आहे. पण आतापर्यंत एवढी 100% जनता साक्षर होऊन असं एवढा अमानुषिकपणे या 24 गावाला हे आलेलं आहे. साक्षर दुनिया डिजिटलवरती गेलाय, चंद्रावरती गेले, कुठे गेले इथे, पण खेडोपाड्यामध्ये पाणी मिळत नाही.
आणि कोणी असो तिथं, कोणी कुठल्याही पक्षाचा येऊ ते हे करू दे, पण त्यांना गोरगरीब जनतेचे असेच दुर्मूलन करू नये. त्यांनी कागदपत्राचा काय पुरावा आहे ते करावं, सगळं काही करावं, पंतप्रधानापासून निधी घ्यावं होतं. इथं जर कमी पडत असलं तर लोक 1-2 रुपये टॅक्स दिल्यासारखं ही सुद्धा देतील, पण करून घेतील आणि ती करून घ्यावं. पाण्याचं येणार आहे आणि त्या विषयावर बोलणाऱ्याने केलं पाहिजे, एवढीच आशा आहे इथल्या जनतेची. बाकी काय सगळ्यांना पाण्याची गरज तेवढी आहे, लाईट आहे, सगळं आहे, सगळं काय पीक पाऊस पडला तर उगवेल, नाही तर पाऊसच नाही पडला तर शेती असून काय फायदा. मग असंही राजकीय जर पक्षाचं कोणाचं कोणी काय सांगावं. परवा अजितदादा या पोराला पाडलं होतं तिथं, अजितदादा आता त्याच्या बाजून गेलाय. तशी जनतेचा कौल कोणा कोण कुठे जाईल ते काय सांगता येत. हेच एवढं सत्य आहे, हे आम्ही सांगतो.
शिंदे म्हणजे
आम्ही कायच ठरवलंय, हेच आम्हाला एवढं पाण्याचा न्याय मिळावं यासाठीच आम्ही इथले धडपडतोय.
कुठलं पाण्याचा न्याय तुम्हाला देऊ शकेल?
मग आता ते कोण येणार, काय येणार, कोण हमी देऊ शकतो ते?
भाजप देऊ शकेल का काँग्रेस देऊ शकेल?
आतापर्यंत कोणी देऊ शकलं नाही, काँग्रेस बी देऊ शकलं नाही आणि भाजप पण देऊ शकलं नाही. ही मेन मुद्दा आहे. मग आता ह्याच्यापर्यंत आता पण लोणीने काढलंय, आता तुपाचा दिवा कोण लावणार आहे त्याचा विजय होईल, दिसेल सगळ्याला. मी सांगणार काय?
तुम्ही खासदार निवडून दिला तरच पुढे तुमचं हे
मग ही जनतेनं ठरवायचं आहे बाबा, आपण कुठला खासदार कुठलाही करायचा.
जनतेपैकी तुम्ही एक आहे, तुम्ही काय करायचं ठरवलंय?
हा?
जनतेपैकी तुम्ही एक आहे.
हे आम्ही सांगितलं ना, आमचा पर्याय आम्हाला जो पाणी देईल तोच आमच्यासाठी देव आहे, तोच पक्ष आहे आमचा.
तिकडे. नाव सांगा आपलं.
उत्तम दाजी भोसले.
हा.
माझं एक मत आहे, या मोदीनं नोकरी गोरगरिबाची कुठेच राखली नाही आणि कुठल्याचीच राखली नाही. आज आमच्या गावात 40-40 50-50 100-100 पोर बिन लग्नाचा आहे. कुठं मुलगी बघायला गेल्या ती म्हणते नोकरीला आहे का रे, त्याची 100 गुरा असो 80 एकर जमीन असो, कोण मुलगी देत नाही. हे मोदीने पाक खाजगीकरण केलं. माझं एक मत आहे, मुलंच कुठलं शाळा घालवायला पाहिजे जोपर्यंत मोदी असूस तर. का तर याला मुलगीच कोण देत नाही ती. त्यापेक्षा आईबानी 4 शेरड मेंढर 2 जर्शा घेऊन दिलेल्या बऱ्या. पण हे मोदी सरकार नसलं पाहिजे. का नसलं पाहिजे तर ह्या मुलाला मुलगीच कोण देणार नोकरीशिवाय. आणि कसली जर मुलगी असली तर आधीमध्ये नोकरदार आहे का नोकर? अरे त्याचं 4 ट्रॅक्टर आहेत, 40 गाई आहेत, त्या म्हशी आहेत, जाळ म्हणते तिकडे नोकरीला आहे का? ह्यानं पाक खाजगी करून ठेवलं, कुणाची मुलगी कोणी द्यायची? आज बघा आमच्यातली पोरं अजून तासानं 2-2 कोटरा पिऊन पडते का तर निम वय झालं, याला बायकोच कोण देना, याला बायकोच कोण देना. आणि या मोदीने पाक नोकऱ्या विकून टाकल्या, नेलं पाक तिकडे गुजरातला. मग कशा पाय मोदी पाहिजे? 4 आणि जावतय आणि 12 आमच्याकडून घेऊन जातय. हा 4 आणि जाऊ गाजर तेवढं ती घेतय आणि वरलं पाला आम्हाला म्हणते तुम्ही खावा, दिला का पाला? अरे कुचक धान्य देतो, डोकरं फिरलेली, फुकाट दिलं फुकाट दिलं. त्यात दर 10 किलो गहू आणलं तर त्यात 5 किलो खडच निघतात. ते कोणी येत आहे सांगा की? या मोदीला खाजी म्हणावं, 1-2 महिने बघू आम्ही पाठवतो तुला बॅकाच्या बॅकान त्याच्यावर पोट देतोय अजून मोदी. पातळ वाटली ती राव, पातळ गाईच्या गळ्यात शिंगाला कोण बांधायचं नाही, असली पातळ रेशनला आली ती. बघा तुम्ही आमच्यात बी आली ती.
नेऊन माघारी टाकली.
काय करायचं म्हणतो?
आम्हाला मोदी सरकार नको आहे. काँग्रेस म्हणजे काँग्रेस. पहिल्यापासून काँग्रेसनं काय भ्रष्टाचार बी केला ना काय ना, जेवढे भ्रष्टाचार करेल तेवढे ह्याच्यातच खासदार आमदार आहेत. जेवढा भ्रष्टाचार करेल तेवढा निम्या रस्ता तिथंच आहे आणि चांगला आहे तेवढा इकडं आहे.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
परमेश्वर हरिदास वाघमोडे.
होय, आता खासदारकी इलेक्शन चालू आहे.
होय, चालू.
कोण खासदार असं वाटतं, राम सातपुते का प्रणिती शिंदे?
प्रणिती शिंदे.
कशासाठी, काय थोडं सांगता का विकास?
अहो, गेल्या वर्षी आमच्या दुधाला 40 रुपये दर होता. आता 25 रुपये दर आहे. 15 गाय आहेत आमच्या.
मग अनुदान काय सरकारने जाहीर केले की 5 रुपये?
अनुदान काय कागदावर जाईल.
होय, म्हणजे मिळत नाही का?
नाही मिळत.
होय, बर.
मिळत नाही अनुदान.
हा.
अनुदान मिळत नाही. आम्ही काँग्रेसला मतदान करतो.
बर.
मोदीनं 6,000 रुपये दिलं आणि 18,000 रुपये नेलं आमचं. हा. 1000 रुपये औषध घेतलं तर 200-250 रुपये जीएसटी जातो त्यावर.
होय.
बागेला द्राक्षीला दर नाही, डाळिंबाला दर नाही, दुधाला दर नाही आणि औषध मागली ती जीएसटी लावलाय. पिंडी दर तर काय गगनाला भेटले तर पिंडी दर 1000 1700ला झाले, दूध 25 रुपये आले 40 रुपये. मग कसं मोदीला मध्ये द्यायचं?
विकास कोणाचा बरा वाटतो तुम्हाला?
विकास काँग्रेसचाच बरा आहे. ठाकरे सरकार होतं तेव्हा 40 रुपये दर होता दुधाला. आता यांच्या काळात काय 25 रुपयावर आला.
होय.
हा.
नारायण निंबाळकर.
खासदारकीचं इलेक्शन चालू आहे आता. प्रणितीताई उभरले ते काँग्रेस कोंड, भाजप कोण राम सातपुते, कोण खासदार असं वाटतं?
प्रणितीताई शिंदे असावी.
होय, पण भाजपचं तर आता लय मी प्रगती
जाळले ते आमचे घर, तुम्ही उभं राहून तापवू नका त्या भाजपनं.
होय.
हा, 38च्या दुधाचा जर ह्या टरबुजानं आणला कितीवर?
पेन्शन दिले.
24 वर. भाजप सरकारनं का करायचंय 5 रुपये?
अनुदान 5 रुपये दिले.
काय करायचंय 5 रुपये?
पेन्शन आहे 6,000 रुपये.
कुणाला पेन्शन आहे?
पेन्शन आहे, शेतकऱ्याला पेन्शन.
अहो, रोज 15 रुपये पडते, बाहेर रोज 400 रुपये कमवते आणि तुम्ही 15 रुपये रोज शेतकऱ्याला देऊन काय करता? तुम्हाला कसं वाटतं? तुम्ही घेता का 15 रुपये रोज पगार? तसं नसतंय ना. तुम्ही जरा तळागाळातल्या लोकांचा विचार करा. 10 वर्ष तुम्हाला दिली, कुठल्या कुठं महागाई गेली, गेली का नाही गेली? 1200 रुपये गोळी पेंडीचं पोता 1700 झालं का नाही? 38 रुपये दुधा तर 24 वर आला. माझा दुधाचा व्यवसाय म्हणून मी मला तळमळ आहे म्हणून बोलतोय. त्यामुळे आम्हाला प्रणितीताई शिंदे ह्याच खासदार पाहिजेत.
मला काय म्हणायचं आहे, हो का, आता पाणी सध्या प्यायला नाही लोकांना इथं. खरी परी सांगतो तुम्हाला, ही आता पाईपलाईन आल्या गोष्ट कबूल आहे, टाक्या आहे त्या, पण बिल भरा. ते पहिल्या काँग्रेसच्या काळात भालके नाना होता तेव्हा बिल बी देऊ नका पण पाणी घ्या. खरे खोटे गोष्ट. पण आता चारा बी नाही, तेव्हा छावण्या सरकार काढत होतं.
दुष्काळी परिस्थिती आहे, इन्कम लोकांचा बंद आहे.
ही सरकार आल्यावर अजून त्यांची बिल दिली नाही ती या साळुंकी ते आबा दीपक आबाजी ती छावणीवाल्याची. मग ही कडब्याची पेंडी आज 14 आणि 15 रुपयाला आहे. आज लोकांचा कडबा परराष्ट्रात जायचा ती बंदी केली, त्या शेतकऱ्याला नुकसान किती झालं? हा, त्यांनी काय करायचं? आता पाणी सध्या आम्हाला प्यायला नाही. सध्या तुम्ही येऊन बघा, सगळे सरपंच लोक आले पण
पाणी आलंय.
अहो, आमदार तकड आहे तर तकडं आता कॅनल भागाला
तुमच्याच तालुक्यात आमदार त्यांनी काम एवढे कार्यक्रम घेतले ते की पाणी आणलं.
अहो, तुमच्या मग तकडून माळशिरस नाही तर कशाला आला खासदार व्हायला? तकडे उभा राहायला नव्हतं मग.
सोलापूरचा खासदार आहे आपला.
मग सोलापूरचा असू द्या नाही तर कुठला बी असू द्या, विकास असेल त्याला हिला पुन्हा बदलायचा, त्याला पुन्हा आणायचा. मग आम्ही असं करणार आहे, बदल करणार.
मला काय म्हणायचं आहे, गेल्या वेळेस भाजपला दिलं होतं की आपण दिलं होतं का नाही?
अरे आता
बर हा.
जय सिद्धेश्वर स्वामी दिलता का नाही?
होय.
परत 5 वर्षात पाटकरचं तोंड बघितलं का? बघितलं का?
काय तुमच्या गावात तुम्हाला
एक दिवशी सुद्धा आला कोणी पण सांगावा आलाय म्हणून तो खासदार आहे इथं.
बघा सुद्धा नाही.
गोरगरीब जनतेचे काय अडचणी समजून घेतल्या का त्यांनी? त्यांनी एकही अडचण समजून घेत नाही. परतच आपण जर तीच परत उगाळायचं म्हणलं तर चुकीचं आहे ना. काय जरी केलं तर प्रणिती शिंदे लोकल मधले आहेत, आपल्या स्थानिक आहे त्या. आता हे राम आणलेत कुठनं उचलून, उद्या हे अयोध्येला गेले म्हणजे तिकडेच वनवासात आहेत परत एकदा निवडून गेल्यावर. त्यांच्या पुढच्या 5 वर्षातच पुन्हा बघायचं आहे. तसं प्रणिती शिंदेला आपण सोलापुरात जाऊन जाब विचारू शकतो, जसं ह्या राम सातपुतेला विचारायचं कुठं जाऊन, बरोबर आहे चुकी? त्यामुळं जनतेच्या मनात 90% जनता ही काँग्रेसकडे आहे. तुम्ही भाजपला विरोध आहे सगळ्या जनतेचा, ह्याचं कारण बी त्या भाजप सरकारची चुकीची धोरणं आहेत. सरकार शेतकऱ्याच्या बाबतीत असतील, दुधा धंद्या बाबतीत असेल, प्रत्येक क्षेत्रात. आज तुम्ही कर्ज काढाय बँकेत गेला तरी तुम्हाला 18% GST आहे आणि भराय गेला तरी 18% GST. माणूस मेला तर त्याच्या काय वरचं ते पांढरं फडक आहे त्याला सुद्धा 18% GST आहे का नाही बाबा? GST कशासाठी GST? शेतकऱ्याच्या माला तुम्ही घेताना बी GST लावताय, विकताना बी GST लावताय, कर्जाला सुद्धा GST लावताय, मग जनतेनं जगायचं कसं? सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्याच्यामुळं बदल हा पाहिजेच. त्याच्यामुळं काँग्रेसला आम्ही आमच्या जेवढं ताकदीनं होईल तेवढं आम्ही काँग्रेसला मतदान करणार आणि सहकार्य करून निवडून आणायचा प्रयत्न करणार.
शंकर भारत सावंत.
आता काँग्रेस कुंड प्रणिती शिंदे उभारलेत, भाजप कुंड राम सातपुते आहेत, कोण खासदार असा वाटतंय?
नाही, खासदार हा विकासप्रिय असा. आता 2 वेळा दिलेच की भाजपला, 2 वेळा. ती खासदार सुद्धा एकदा आलेच गावात फक्त मत मागायचं, त्यानंतर 5 वर्षात तोंड साधावलं नाही त्या खासदारांनी.
काय निधी आपल्या गावात?
मातीचा निधी दिलाय. काय दिलाय? इथं 35 गावचा पाण्या प्रश्न नुसतंच म्हणते सोडवतो, अजून तर काय कोण आलं नाही. एक गेला.
2 वेळा कार्यक्रम झाले ते मंगळवार तुमचे पाणी आणलं मग.
कशाचं पाणी आणलं म्हणून 50-55 वर्षापासून पाणी जाणते ती तेल धोंडा आणि पाणी 40 धोंडा हीच चालू आहे नुसतं.
पाणी आणलं?
म्हैसाळचं पाणी येतं एकदा, टिंबूच एकदा येतंय, उजनीच एकदा येतंय. ती कुणाचं नेमकं ऐकायचं तेच कळेना. पाणी परिषदा भरवते ती, ती पण भाजपवाली पण तीच, काँग्रेसवाले होतं ती पण तीच. पण आता बदल पाहिजे एवढं खरं आहे. काँग्रेस प्रणितीताई शिंदे असू द्या, नाही राम सातपुते काय ते उपराचा उमेदवारच उपरा आहे, बाहेरनच मागवलेली पार्टी आहे ती.
ते म्हणते माझ्या आई बापाने ऊस सोडलाय म्हणते दामाजीला.
बाहेर माळशिरसला तुटलाय, माळशिरस माढा मतदारसंघात आहे, माळशिरस माळशिरस माढा मतदारसंघात आहे. हा, तिकडे होता ऊस तोडायला, इथं नव्हता.
दामाजीला बी होतो म्हणते.
कुठं माझ्या शंकर शंकर सहकारी सहकार्याला होता, दामाजीला काय इथं मंगळला आलता तोडायला ऊस. मंगळला पाणी नाही, ऊस कुठं आणता? तिथं ज्वारीच काढायला होता काय ती ज्वारी काढायला होता.
35 गावसाठी आपण तीच म्हणतोय ना, उपरा उमेदवार बीडवाले आता आमच्याकडे येते ऊस ती हिरी खांदायला, ती काय इथलंच स्थायिक आम्ही सरपंच करावं गावचा त्यांना. हा, बिहारी येते ती महाराष्ट्रात एवढी त्यांना काय करावं मग? ही म्हणतोय मी, प्रणिती शिंदे आहे ती करल. आता ते 10 वर्षात दिलंच की, आता ते एकदा काँग्रेसला पण देऊन बघू. हा, मोदीला आता 2 करोड नोकरी आली नाही, त्या युवकांचं बेरोजगारी वाढली आहे, ह्या गोष्टी आहे त्या, हे महागाई वाढली. हा, जी 350 रुपये सिलेंडर 1200ला झालं. हा, आणि जी सिलेंडर घेऊन बसणारी दिल्लीत बसणारी ती कुठं गेली मग? हा, खांद्यावर घेऊन हिंडत होती सुरती, आणि खांद्यावर घेऊन डोक्यावर घेऊन हिंडत होती, ती कुठे गेली आता? बोलत नाही ती. हा, यांचं बोलणं काय, राम मंदिर आणि राम मंदिर पोट भरतं काय कुठं? हा, मला त्या गोष्टीला म्हणाय ना, राम मंदिर ठीक आहे, राम मंदिर झालं, ही देवाधर्म ती काय असेल ते असेल, पण तुम्ही बेरोजगारीवर बोला, महागाईवर बोला, तुम्ही पुढचं तुम्ही देशाला पुढं काय नेणार आहे किंवा पुढचं विजन काय आहे तुमचं ही बोला की काही केलं आणि ती केलं आणि ती केलं नाही. मान्य आहे तुम्ही देवाधर्म, आम्हाला पण विरोध नाही देवाधर्माचा, पण तुम्ही व्हिजनचं पण बोला ना काय तर. हा, आज राहुल गांधी बोलतात ना व्हिजनचं काय तर, महिलांना 1 लाख रुपये वार्षिक, युवकांना अप्रेंटिसशिपसाठी वार्षिक 1 लाख रुपये, कर्जमाफी आहे, आयोग नेमणार म्हणते ती. तसं मोदी या भाषणात एक ह्यांचं हिंदू मुसलमान हिंदू मुसलमान, हा म्हणजे नेमकं जाती तेढ निर्माण करायची का? दलितांना जनरल कास्ट संघ भेडवायचं, म्हणजे नेमकं जातीय तेढ निर्माण करून म्हणजे फिडून फोडा फोडा. भाजप भाजप पूर्ण भाजप पूर्ण भाजप जातीवाद.
भाजप
मला या गोष्टी.
या सर, काय वाटतं तुम्हाला, कोण खासदार असं वाटतंय?
विकास भूमुख खासदार असावा अशी आमची अपेक्षा आहे. किंवा ह्या गावात सरपंच विरोध पार्टीतला आहे, त्या गावात सरपंच आपल्या पार्टीचा आहे, सगळ्यांना सांभाळून घेऊन पुढून येणारा खासदार असावा अशी आमची अपेक्षा आहे.
ह्याच्या अगोदर खासदार होतीच की, त्यांचं काय काम?
त्यांची ना आमची ओळखच नाही.
होय, तुम्ही सरपंच आहे की काय निधी नाही का?
काहीच नाही.
होय,
खासदारच मी अजून बघितला नाही.
तुम्ही काय मागणी केली नाही खासदारांनी निधीची?
खासदाराची भेट घ्यायला गेल्यावर खासदाराची 4-4 दिवस भेट म्हणजे गाठ पडत नाही.
हा, बर.
4 दिवसांचा भेटत नाही.
हा,
निधी आणून सरपंच वाचले.
मग आता काय करायला ठरवलं तुम्ही?
ह्यावेळेस सगळ्यांची इच्छा आहे ह्यावेळेस बदल असावा अशी सगळ्यांची गावकऱ्यांची इच्छा आहे.
बदल म्हणजे काय करायला ठरवलं? काय करायचं बदल म्हणजे कोण?
भाजप सोडून दुसरा कोण बी.
होय.
हा, अशी सगळ्यांची इच्छा आहे.
हा, गावचं किती मतदान आहे?
हा. गावचं 3000 मतदान आहे.
3500.
नाही नाही, 3000 मतदान आहे.
कसं होईल आपल्या गावात?
ह्यावेळेस मतदारांचं काय सांगू शकत नाही. शेवटी कोण सगळ्या घटनेनं अधिकार दिलाय सगळ्या मतदारांना, कोणाला कोणाचं मत टाकायचं, त्यामुळं जनताच ठरवेल सोलापूरचा खासदार कोण.
100%.
बर.